श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, शारदीय नवरात्रीचा उत्सव चालू झालेला आहे आणि या शारदीय नवरात्रीमध्ये पाचवा दिवस हा ललिता पंचमी म्हणून साजरा केला जातो. नवरात्र हा उत्सव आपल्याकडे आनंदाने साजरा केला जातो. नवरात्रीत अनेक विधी केले जातात, त्यातलाच एक महत्त्वाचा विधी म्हणजे ललिता पंचमी. ही पंचमी नवरात्रीच्या पाचव्या दिवशी येते. तर आज आपण आजच्या व्हिडिओत ललिता पंचमी कधी आहे, ललिता पंचमी कशी साजरी करायची, कोणते नियम पाळायचे, पूजा कशी करायची, उपवास कसा करावा ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. ललिता पंचमी ही आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील नवरात्रीच्या पंचमीला हे व्रत करायचे आहे. हे व्रत काम्य व्रत आहे. ललिता देवी ही या व्रताची देवता आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी व्रत व पूजा पाठ करतात. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी ललिता भांडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रकट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखीने उत्पन्न झाला होता. या दिवशी भक्त षोडशोपचार विधीने ललिता देवीची पूजा करतात. ललिता देवीसह स्कंदमाता आणि महादेवाची शास्त्रानुसार पूजा केली जाते. या दिवशी व्रत करणे अत्यंत फलदायी ठरतं. अशी मान्यता आहे की या दिवशी देवीची आराधना केल्याने देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी, शांती नांदते. घरातील कलह, अडथळे दूर होतात. स्त्रियांना विशेषतः आरोग्य, सौभाग्य आणि संतती प्राप्तीचं वरदान मिळते. सर्वात आधी आपण यावर्षी ललिता पंचमी कधी आलेली आहे ते पाहू. शारदीय नवरात्रीमधील पाचवा दिवस म्हणजे ललिता पंचमी. यावर्षी ललिता पंचमी ही 26 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9:33 चालू होत आहे आणि समाप्ती 27 सप्टेंबर रोजी 12:03 होत आहे. यामुळे तुम्हाला ललिता पंचमी ही शुक्रवारी आणि शनिवारी 12 वाजेपर्यंत साजरा करता येईल. ज्यांना पंचमीला कन्यापूजन करायचं आहे ते या मुहूर्तावर करू शकता. हा अगदी शुभ मुहूर्त आहे. ललिता पंचमीचा उपवास कसा करावा? यासाठी नवरात्रीमध्ये पाचव्या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वी स्नान करायचे आहे आणि नवीन वस्त्र परिधान करून या व्रताचा संकल्प करायचा आहे. तर बघा, काही जण हे व्रत निराहार करून करतात तर काही जण हे व्रत फलहार करून करतात. तुम्हाला शक्य होईल त्या प्रकारे हे व्रत करायचं आहे. हे व्रत करताना सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत देवीचे नामस्मरण करायचे आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंद मातेची पूजा केली जाते, म्हणून तुम्हाला दिवसभर स्कंद मातेच्या मंत्राचा जप करायचा आहे. तर ही पूजा कुठे मांडायची? तुम्ही जिथे घटस्थापना केलेली आहे तिथे ही पूजा मांडायची आहे. पूजा मांडताना पूजेची जागा स्वच्छ करावी. तिथे एक पाट मांडावा. त्या पाटावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र टाकावे. नंतर देवी स्कंद मातेचा फोटो किंवा प्रतिमा स्थापन करावी. ज्यांच्याकडे ललिता देवीचा फोटो किंवा प्रतिमा असेल त्यांनी ती स्थापन केली तर खूपच चांगलं.
जर तुमच्याकडे देवी स्कंद मातेचा किंवा ललिता देवीचा फोटो किंवा प्रतिमा नसेल तर तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीचा फोटो मांडावा. नंतर त्याला हळद कुंकू अगरबत्ती दिवा नैवेद्य दाखवून पूजा करावी. नैवेद्यामध्ये तुम्हाला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे, कारण स्कंद मातेला खिरीचा गोड नैवेद्य खूप प्रिय आहे. पूजा करताना सर्वप्रथम गणपतीची पूजा करावी. आपण कोणतेही काम करताना आधी गणपतीची पूजा करतो, कारण ते विघ्ननाशक आहेत. त्यांचा आशीर्वाद घ्यावा, त्यांना प्रार्थना करावी. नंतर देवी ललितेची किंवा स्कंद मातेची पूजा करावी. देवीला 5 किंवा 9 प्रकारची फुले अर्पण केल्याने अतिउत्तम असते. नंतर धूप दीप दाखवून नैवेद्य अर्पण करावा. नंतर ललिता देवीची आरती करावी. ज्यांना आपल्या कुलस्वामिनीचा फोटो ठेवला आहे त्यांनी आधी कुलस्वामिनीची आरती करावी, मग नंतर ललिता देवीची व स्कंद मातेची आरती करावी. या दिवशी ललिता सहस्रनामाचे वाचन करावे किंवा ललिता त्रिशती याचे पठण करावे. या दिवशी हे वाचणे अतिशय शुभ मानले जाते. तर बघा, या दिवशी काही तुम्हाला खास नियम पाळायचे आहेत. ते म्हणजे उपवास करताना खोटे बोलू नये, तिखट किंवा उग्र पदार्थ जसे की कांदा लसूण खाणे टाळावे. शक्य झाल्यास दिवसभर देवीचे नामस्मरण करावे. संध्याकाळी ललिता देवीची कथा वाचावी. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण किंवा कन्या बोलवून यांना भोजन व अन्नदान केल्यास पुण्यफळ मिळते. ललिता पंचमीचा उपवास केल्यास आयुष्यातील संकटे दूर होतात, घरात ऐश्वर्य आणि सुख शांती नांदते आणि देवीचा अखंड आशीर्वाद राहतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू